तुम्ही पाहत आहे घडामोडी दीपक राज्यस्तरीय सन्मानित कोल्हापूर येथील फाउंडेशन कडून दीपक यांचा गौरव क्रांतीसूर्य फाउंडेशन क्रांती कोल्हापूर यांच्यातर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय समाज पुरस्कार दोन हजार चोवीस दीपक शेवाळे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय राजेंद्र पवार वट्टर उद्योजक युवराज कोळी मनीषा नाईक सौ हर्षदा परीट महसूल सहाय्यक मुंबई संस्थेचे अध्यक्ष विशाल मोरे उप अध्यक्ष योगेश ताभाडे व मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला दीपक शेवाळे हे दोन हजार तेरापासून समाजकार्यात सक्रिय आहेत त्यांनी आजपर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत त्यापैकी ते त्यांनी आढी येथे दोन हजार अठरापासून एक दिवस समाजासाठी या उपक्रमातून दर रविवारी शालेय मुलांना योग्य मार्गदर्शन करणे शालेय अभ्यासासोबत भौगोलिक माहिती मिळावी मुलांच्यावर योग्य संस्कार व्हावेत समाजातील मुले व्यसनादिंतीच्या आहारी जाऊ नयेत यासाठी नेहमी प्रयत्न केले आहेत तसेच कोरोना काळात घरोघरी जाऊन योग्य माहिती देऊन लोकांच्या मनातील भीती काढण्याचं काम त्यांनी केलं आहे त्यांनी आजपर्यंत संविधान व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित शाळा व विविध गावात व्याख्यानाद्वारे व विविध सामाजिक कार्यक्रमात सूत्रसंचलनातून समाजाला जागृत करण्याचं काम केलं आहे निपाणीसह सा परिसरातील सामाजिक चळवळीमध्ये नेहमी सक्रिय सहभाग घेतला आहे त्यांनी आडी येथे विविध मागण्यांसाठी वेगवेगळी आवाज उठवलेले आहेत त्यांनी आडी येथे विविध मागण्यांसाठी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे समाजातील कोणत्याही व्यक्तीचं काम असो ते नेहमी अग्रेसर असतात या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे त्यांची निपाणी व निपाणी परिसरातील विविध राजकीय सामाजिक व सहकार क्षेत्रातील मान्यवरांकडून कौतुक होत आहे हा पुरस्कार स्वीकारताना त्यांच्यासोबत रत्नाप्पा वराळे शंकर भोसले आनंदा शेवाळे राहुल भोसले सुनील होसमाणी बाळकृष्ण मधाळे प्रवीण शेवाळे रणजित शेवाळे संगीता शेवाळे ज्योती शेवाळे दीपक यांचे कुटुंबीय या, उपस्थित होते चॅनलला ला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील